बाळ्यामामा यांनी आपण कपिल पाटील यांच्यामुळे इतक्या वेळा पक्ष बदलला असे सांगत अप्रत्यक्षरित्या पाटील हे आपले कडवट राजकीय शत्रू असल्याचं पुन्हा एकदा सांगितलं आहे. तर कपिल पाटील हे आता रस्त्यावर उतरून प्रचार करत असल्याचं देखील ते म्हणाले. याला पाटील यांनीही उत्तर दिलं आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आशीर्वादाने तिसऱ्यांदा मला उमेदवारी मिळाली असून प्रचंड उत्साह या लोकसभा क्षेत्रात आहे असं पाटील यांनी सांगितलं. तर राज्यातलं डबल इंजिन सरकार महाराष्ट्राला पुढे नेईल, मोदीजींच्या नेतृत्वावर जनतेला विश्वास आहे असंही ते आवर्जून म्हणाले. काही लोकांकडे माझ्यावर टीका करण्याशिवाय काहीच नाही. जेवढी माझ्यावर टीका करतील तेवढी माझी मतं वाढतील, कारण लोकांना माहीत आहे मी 10 वर्षात काय काम केले असं सांगत पाटील यांनी बाळ्यामामा यांचा समाचार घेतला. त्याचप्रमाणे टीका करणाऱ्यांना मी गांभीर्याने घेत नाही. सगळ्या विश्वाने मान्य केलं आहे की मोदी यांनी काय काम केलं आहे.
देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदीजी यांच्या आशीर्वादाने भिवंडी लोकसभेची तिसऱ्यांदा मला उमेदवारी मिळाली. महायुतीचा उमेदवार म्हणून माझी उमेदवारी जाहीर झाल्यापासून सगळेच महायुतीचे सहकारी हे जोमाने कामाला लागलेले आहेत. अतिशय प्रचंड उत्साह ह्या लोकसभा क्षेत्रामध्ये आहे. मोदीजींनी 10 वर्षामध्ये केलेलं काम, राज्य सरकारने मागच्या ह्या 1.5-1.75 वर्षामध्ये केलेलं काम, हे डबल इंजिनचं सरकार खऱ्या अर्थाने महाराष्ट्राला विकासाच्या दृष्टिकोनातनं खूप पुढे नेणार आहे. योजना मी आपल्याला सांगत नाही, वेगवेगळ्या योजनांची आपण जर माहिती घेतली तर त्याला खूप वेळ जाईल, परंतु लोकाभिमुख सरकार महाराष्ट्रात आणि देशात आहे आणि मोदीजींनी आपल्या कामाच्या माध्यमातून देशाचा जो गौरव वाढवलेला आहे त्याच्यामुळे जनतेच्या मनामध्ये प्रचंड विश्वास आहे, मोदीजींच्या नेतृत्वावर विश्वास आहे. आणि म्हणून ही जी निवडणूक आहे ही महायुती म्हणून आम्ही जरी लढत असलो तरी निवडणूक खऱ्या अर्थाने जनतेने हातात घेतलेली आहे आणि जनता ही निवडणूक लढत आहे. तर जिथं जातो तिथे आपण जर असं फक्त बोललं अबकी बार, तर जनता सांगते 400 पार. याचा अर्थ मोदीजींचा संकल्प सिद्धीस नेण्यासाठी आन्सरेबल नाही. मी माझ्या मतदारांना आन्सरेबल आहे, माझ्या महायुतीच्या लोकांना आन्सरेबल आहे. विरोधकांना टीका करण्याशिवाय त्यांच्याकडे काहीच नाही. ते जेवढी टीका करतील तेवढी माझी मतं वाढतील. त्याचं कारण असं आहे की जनतेला माहीत आहे मी 10 वर्षामध्ये काय काम केलेलं आहे. जनता जाणते की विकास कोण करू शकतो. त्याच्यामुळे हे अशा टीका टिप्पणी करणाऱ्या लोकांना मी काही गांभीर्याने घेत नाही. आपण जर बघितलं असेल तर या देशामध्ये मोदीजींना पण सांगतात 10 वर्षात काय काम केलं. आता हा हसण्यासारखा प्रश्न आहे.
सगळ्या विश्वाने मान्य केलं आहे मोदीजींनी 10 वर्षात काय काम केलं ते. आणि त्यांना विचारलं जाते तर मला विचारलं तर काय एवढा फरक पडतो? अरे वा, चला चांगली गोष्ट आहे. म्हणजे माझ्या विरोधात लढण्यासाठी 17 पक्ष फिरले, मग 17 वेळा उमेदवारी नाही मिळाली. लोक बोलतात, मी काय बोलत नाही बाबा, की त्यांचं वय नाही तेवढे पक्ष बदललेत त्यांनी. ज्याचा त्याचा प्रश्न आहे. एखाद्याला वाटत असेल की बाबा मला निवडणूक लढायची आहे, तर त्याला कुठून लढायची आहे ते त्यांनी ठरवायचं आहे. कोणी किती पक्ष बदलावे याच्यावर मला भाष्य करण्याचं कारण नाही, जनतेला माहीत आहे. आणि 4 जून नंतर कुठल्या पक्षात राहणार आहे तेही जनतेला माहीत आहे. त्यामुळे त्याच्यावर काय भाष्य करायचं? माणसाला स्थिरता पाहिजे, कुठेतरी माणूस स्थिर असला पाहिजे. जनतेची जर सेवा करायची आहे तर माणसाने स्थिर राहून काम केलं पाहिजे. आणि आता काय निष्ठाबिष्ठा आम्हाला नशीब अजून सांगत नाही, नाही तर ते अजून एक भारी काम झालं असतं. त्याच्यामुळे ज्याचा त्याचा प्रश्न आहे, कोणी कुठल्या पक्षात जावं, कोणाच्या विरोधात लढावं. लोकशाही देशामध्ये, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे कुठल्या पक्षातनं लढायचं आणि कोणाच्या विरोधात लढायचं. त्यामुळे त्याच्यावर आपण काय भाष्य करणार?
ब्युरो रिपोर्ट भिवंडी, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.